गोल्डन सिटी घेऊन आली नवीन जग लवकरच आपल्या विट्यामध्ये. Walking track, club house, kids place, underground light supply, limited tree plantation in plot, volleyball, baseball ground, water supply, underground drainage system, underground light supply, Hanuman temple, internal thirty F T concept road, kids game zone. आमचा कॉन्टॅक्ट नंबर प्रवीण कुमार शिंदे चौऱ्याहत्तर दोनशे झिरो एक चारशे सतरा, सुरेश तोते एक्क्याण्णव झिरो सात बत्तीस पंचवीस पंचवीस, प्रवीण कदम पंच्याण्णव बावन्न सव्वीस एकोणपन्नास एकसष्ट, लीगल ॲडवायझर त्र्याहत्तर झिरो चार झिरो एक झिरो नऊ झिरो नऊ. चिरंजीव समर्थ प्रवीण निकम बाळा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक आई, पप्पा तसेच मित्रपरिवार.
Happy birthday to happy birthday to you.